नमस्कार मंडळी, शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आपल्या घुलेवाडी गावातील संगमनेर तालुक्यातील एक सुशिक्षित नवतरुण युवा नेतृत्व माननीय PRASHANT VASANT NIKAM MA अर्थशास्त्र अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. आता आपल्याला द्यायची आहे प्रशांत दादांना साथ. शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजेच PRASHANT VASANT NIKAM यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. लक्षात ठेवा शिलाई मशीन, ध्यानात ठेवा शिलाई मशीन, आपल्या हक्काचा माणूस PRASHANT VASANT NIKAM यांचं चिन्ह शिलाई मशीन. यंदा आमचं मत उच्च शिक्षित तरुणाला म्हणजेच आपल्या PRASHANT VASANT NIKAM यांना.